चोरट्या मार्गाने दारूची वाहतूक करणाऱ्या एका वाहनास तब्बल सहा लाख तीस हजार रुपयांची विदेशी दारू जप्त केली आहे ही कारवाई राज्य उत्पादन शुल्क व उदगीर ग्रामीण पोलीस ठाण्याच्या पथकाने पहाटे संयुक्तपणे केली आहे याबाबत तिघांना ताब्यात घेतली असून गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे पोलिसांनी सांगितले देवणी तालुक्यातील तळगाव येथून अमदपूरकडे पांढऱ्या रंगाच्या पिकअपमधून एम एच झिरो एक सदतीस विदेशी दारूची मागणी मार्गावरून चोरट्या मार्गाने वाहतूक केली जात आहे अशी माहिती राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांना मिळाली या माहितीच्या आधारे उत्पादन शुल्क विभागाने उदगीर ग्रामीण पोलिसांना ही माहिती दिली पहाटे दोन वाजता उत्पादन शुल्क आणि अम्बदपूर ग्रामीण ठाण्याच्या पोलिसांनी उदगीर येथील नांदेड नाका येथे सापळा लावला पहाटे दोन वाजेच्या सुमारास अहमदपूरच्या दिशेने निघालेल्या एका पिकअप वाहनाला थांबण्यात आले वाहनाची झडती घेतली असता त्या काळ्या रंगाचे पन्नास पोत्या खा पोत्यांमध्ये लपून ठेवलेले दारूचा साठा आढळून आला पांढऱ्या रंगाचे दारूचे दीडशे बॉक्स पथकाने जप्त केले यामुळे सहा लाख तीस हजार रुपयांचे दारू आणि वाहन असा मुद्देमाल जप केला आहे आज रोजी गोपनीय खबरीने माहिती दिली की देवणीवरून विशेषण उद्गीर हादेत अहमदपूर येथे विदेशी दारू जाणार आहे अशा गोपनीय माहितीवरून उदगीरचे एक्साईजचे पी आय सी साठेसाहेब साथ, यांच्याशी संपर्क करून संयुक्तिकरित्या दोघांनी सदरची कारवाई करण्याचे नियोजन केले त्यामध्ये गाडीच्या पाठींबाज एक्साईजची सर्वती टीम डी आयसह निर्मिती पाठिंबा दिली आणि गाडी जेव्हा एक्टीच्या हातीमध्ये जेव्हा आली तर रात्र रस्तीसाठी असणारी गाडी यांना तात्काळ नांदेडाका येथे पाठवणे आमच्या उडके ग्रामीणची इटर मोबाईल ज्यावर नामदेव चेवले डिपीचे कर्मचारी आणि त्यांची ड्युटी होती आणि ड्रायव्हर लोखंडे यांनी ती गाडी अडवली ती गाडी अडवल्याच्या नंतर आतमध्ये पाहणी केली असता शेतकऱ्यांना किबत योजनेचे काळे पाईप त्या गाडीमध्ये होते त्या सुचलून पाहिले असता त्या आतमध्ये जवळपास विदेशी लांबचे एकशे पन्नास बॉक्स एका बॉक्समध्ये बारा बाटल्या अशा एकूण अठराशे बॉटल किंमत अंदाजे सहा लाख तीस हजार रुपये एक पिकअप वाहन त्याची किंमत अंदाजे साडेतीन लाख रुपये निळ्या नेर, रंगाची कंपनीचा मोबाईल आणि अकरा हजार रुपयाचे ठिबक सिंचनचे पाईप असा एकूण दहा लाख दहा हजार रुपये एक हजार रुपयाचा मुद्देमाल जागी जप्त करून संयुक्तरित्या पी आय चाटेसाहेब व आम्ही व आमचा स्टाफ संयुक्त कारवाई केलेली आहे गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया चालू आहे सध्या आमच्या ताब्यामध्ये तीन आरोपी असून वरिष्ठाच्या मार्गदर्शनाखाली अधिक चौकशी करून को त्यांच्या जा मुळापर्यंत जाण्याचा आम्ही शंभर टक्के प्रयत्न करत आहोत उदगीर शहर उदगीर शहर व उदगीर तालुक्यामध्ये यापूर्वी पण एक्साइज आहे आणि आम्ही संयुक्त भरपूर कारवाई केलेल्या आहेत यापुढे आम्ही कारवाया संयुक्त करीत धन्यवाद